काही भाज्याच अशा असतात की त्यांना स्वतःचीच इतकी चव असते की तुम्ही कशाही परतल्या तरी त्या टेस्टीच होतील आणि एक काय दोन भाकरी आरामात संपतील. तर अशीच एक भाजी म्हणजे मुळ्याच्या शेंगा.
नमस्कार, मीनास तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत.
तर ह्या आहेत मुळ्याच्या शेंगा, त्यांचे मी बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी तुम्हाला एक शेंग दाखवते. तर अशी मुळ्याची शेंग असते, साधारण मिरचीसारखी दिसते. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने. याला डिंगऱ्या असंही म्हणतात. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. बारीक चिरून घ्यायचा आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल चांगलं गरम झालं की जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता तुम्ही कशानेही फोडणी देऊ शकता. त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. कांदा अगदी रफली चॉप केला तरीही चालतो, खूप बारीक चॉप करण्याची गरज नाही, फक्त तो चांगला भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण घालूया एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो थोडासा मऊ झाला की त्याच्यामध्ये मी घालते जगभरातले मसाले, म्हणजेच अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग आणि चवीपुरतं मीठ. मिठाने कांदा आणि टोमॅटो लवकर भाजतो आणि हे चांगलं परतून घ्यायचं. अगदी गोल्डन होईपर्यंत, कांद्याचा कलर अगदी गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोने थोडंसं मॉइश्चर सोडलेलं आहे, तर त्याच्यासाठी मी झाकण लावून 2 मिनटं वाफ काढलेली आहे. बघा, वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता चांगला टोमॅटो गळून गेलेला आहे, म्हणजे सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या शेंगांचे बारीक तुकडे केले होते, डिंगऱ्या किंवा तुम्ही मुळ्याच्या शेंगा म्हणू शकता, तर ते मी याच्यामध्ये घेत आहे. ह्यात कोवळ्या आहेत त्यामुळे आपण इथे डायरेक्टली तेलामध्ये भाजतोय. जर थोड्याशा जून असतील तर तुम्ही आधी भाजून घेऊ शकता किंवा गरम पाण्यातून काढून घेऊ शकता. ह्या मुळ्याच्या शेंगा खूपच कोवळ्या आहेत, सो आपण ह्या तेलामध्येच परततोय. मोठ्या फ्लेमवरती तुम्ही 2 ते 3 मिनिट चांगलं परतून झालं की याच्यामध्ये घालूया चवीप्रमाणे लाल तिखट. इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, 2 ते 2.5 चमचे. ही भाजी जितकी जास्त तिखट तितकी जास्त चविष्ट होते. सो हे चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी 10 मिनटं भिजवलेली मुगाची डाळ घातलेली आहे. 10 मिनटं चांगली भिजवायची आणि पाणी काढून टाकायचं. तर ही मुगाची डाळसुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याला झाकण लावून 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचं आहे. गरज असेल तर थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर याच्यामध्ये अजून थोड्या पाण्याची गरज आहे, सो मी थोडंसं पाणी अजून ॲड करते आणि पाणी आटेपर्यंत याला आपण झाकण लावून मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे.
तर मस्त झाकण लावलेलं आहे. 5 मिनिटानंतर बघा तुम्ही भाजी छान तयार झालेली आहे. आता याच्यावरती आपण छान अशी हिरवीगार कोथिंबीर भुरभुरायची आणि पुन्हा याला 3 ते 4 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. तर पाणी आटल्यानंतर परतून जेव्हा तुम्ही घेता कोणतीही भाजी तर त्या भाजीला चांगलं तेल सुटतं. कितीही कमी तेल घातलं असलं तरी अगदी मध्यम गॅसवरती किंवा कमी गॅसवरती भाजी पुढे पाणी आटल्यानंतर जर तुम्ही परतून घेतली तर त्या भाजीला पुन्हा छान तेल सुटतं आणि भाजी चवीला खूप छान होते. इथे मी मुगाच्या डाळीतली भाजी बनवलेली आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरून सुद्धा ही भाजी बनवू शकता, अगदी टेस्टी होते. काही लोक ही भाजी बनवताना बटाटासुद्धा घालतात, तर तीही भाजी खूप छान होते. तर अशी ही गावरान चवीच्या मुळ्याच्या शेंगा किंवा डिंगऱ्याची भाजी तयार आहे. अगदी 2 भाकरी आरामात जातील अशी ही चमचमीत भाजी लगेचच ट्राय करा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे ही भाजी बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढे अशाच एका छान रेसिपी.